नाव सुदर्शन घुले. खंडण्या गोळ्या करणे, खून करणे असा एक खुंखार डॉन. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील एक मोठा मास्टरमाइंड आणि एक मोठा हत्यारा तोच सर्व महाराष्ट्रभर गाजतोय आणि एक खुंखार डॉन. नमस्कार मंडळी, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला सर्वात मोठा मास्टरमाइंड तो म्हणजे सुदर्शन घुले. त्याचं गाव केज तालुक्यातील टाकळी या गावचा. वय 27 वर्ष, शिक्षण 7वी आणि घरी 4 ते 5 एकर शेती आणि ती कोरडवाहू असल्यामुळे त्याला शेतीमध्ये काम करायला आवडत नव्हतं. त्याला काम करायला आवडायचं दमदाटी करणे, चोऱ्या करणे, खंडणी गोळा करणे असं त्याचं काम. आणि नंतर त्याने सध्या काम चालू केलं ते म्हणजे नंतर त्याने मुकादमकी सुरू केली. जे लोक कारखान्यावरती काम करायला येतात, ऊस तोडायला येतात, जे कोण उचल घेतात, उचल घेऊन कोण कामावरती येत नाही त्यांच्याकडून तो पैसे गोळा करून आणायचा. त्याला मग सवय लागत गेली, पैसे कसे गोळा करायचे, लोकांना कसा दम द्यायचा हा त्याला पक्कमय झालं होतं. नंतर त्याची ओळख झाली ती विष्णू चाटेसोबत. एक राजकीय पुढारी त्याच्या ओळखीचा झाला आणि त्याला नंतर आशा लागली मोठ्यांल्या नेत्यांपर्यंत जायची, फोटो काढायची, सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह व्हायची. नंतर तो राजकारणामध्ये सक्रिय होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सर्व नेत्यांची ओळख झाली. नंतर मोठ्याल्या लोकांमध्ये राहून त्याने खंडण्या गोळा करणं, दमदाटी करणं, हाणामारी करणं असे उद्योगधंदे सुरू केले. असं देखील सांगितलं जातं सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड हे मावस भाऊ आहेत. मग मावस भाऊ असल्यामुळे ह्याचा हात अजून बळकट झाला. मग सुदर्शन घुलेकडे एक काळी स्कॉर्पिओ आली. त्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये 4-5 टोळी तयार करणं, हिंडणं फिरणं, पुढाऱ्यासोबत ये जा उठ बसणं, मग मोठी ओळख झाली. मग आता पैसा पाणी हे गोळा करायला त्याने सुरुवात केली. मोठ्याल्या पवनचक्कीसारख्या आबाता कंपनीकडं त्यांनी खंडण्या मागायला सुरुवात केली. लोकांना दमदाटी करत पैसे, गुंडागिरी, भाईगिरी ही त्याने सुरू केली आणि त्याच्यावरती भरपूर अशा पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी आल्या. पण शेवटी मात्र त्याचा आती तिथं माती झाली. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्याचं नाव समोर आलं आणि तोच मुख्य आरोपी आहे असल्याचं समजलं आणि आता तो जेलमध्ये आहे. म्हणतात ना, आती तिथे मातीच होतं आणि आता हे सर्व गुंड जेलमध्ये गेले आहेत. मंडळी, या खुंकार डॉनविषयी तुमचं म्हणणं काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ 1000 लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.